आज राजर्षी शाहू सांस्कृतिक मंडळ हे मंडळ खरं तर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचं मंडळ आहे. खरं तर आपल्याकडे मंडळाची सुरुवात वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून तरुण मुले केली जातात आणि सेवानिवृत्तीनंतर आपला सेवानिवृत्तीचा कार्य, शेवटचा कारभार, घर असेल, नातवंड असेल, यांना सोडून हे मंडळ एकत्र करून समाज प्रबोधनाचं काम या ठिकाणी करत आहे. फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा या मंडळाच्या वतीनं पुस्तकाच्या माध्यमातून असेल, विचाराच्या माध्यमातून असेल, या विभागामध्ये या मंडळाचं कार्य मोठ्या प्रमाणामध्ये करते. मंडळाचे अध्यक्ष सुभाष गायकवाड असतील, नागटिळक काका असतील, या सर्वांच्या माध्यमातून गायकवाड असतील किंवा आमचा बुधवार पेठचा हरी vanjale असेल, या सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी या सेवानिवृत्तच्या मंडळाला मी हार्दिक शुभेच्छा देतोय. ज्या ज्यावेळेस आपणाला गरज भासेल त्या त्यावेळेस मी तुमच्या सोबत राहील, कारण चळवळीमध्ये काम करत असताना सेवानिवृत्त झाल्यानंतर शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतर आपलं कुटुंब, आपला संसार याच्या व्यतिरिक्त नसतोय, परंतु आपण समाजापुढे एक नवा आदर्श या ठिकाणी घालून दिला. निश्चितच आपलं कौतुक सोलापूर शहरामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आपल्या या कार्याची दखल घेतली जाईल, हा आशावाद या निमित्तानं व्यक्त करतोय. आणि रविवारी निघणाऱ्या वीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या समारोपाच्या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सामील होऊन हा आनंद अजून द्विगुणित करण्याचा आपण प्रयत्न करावा. धन्यवाद. जय भीम.